चिंचणी मायक्काच्या यात्रेला जाण्यासाठी बैलगाडीवान गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. काही जणांनी तर जोड लागण्यासाठी नव्या बैलाची देखील खरेदी केलेली आहे, तर काही जणांनी आपली बैलजोडी सजवण्यासाठी हजारो रुपये या ठिकाणी खर्च केलेले आहेत. असेच एक बैलगाडीवान
प्रकाश कृष्णा हिप्परकर,
प्रकाश कृष्णा हिप्परकर, ज्यांच्या गावाचं नाव आहे शिंगणहळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली.
शिंगणाळे,
आणि विशेष
बसा की बैल रे.
म्हणजे यांनी देखील आपली बैलजोडी सजवण्यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. मला ही बैलजोडी का आवडली ते तुम्हाला सांगतो, कारण यांनी बैलाच्या गळ्यात चक्क चाळ बांधलेले आहेत, त्याचबरोबर बैलाच्या पायामध्ये देखील चाळ बांधलेले आहेत. आता बैलाच्या गळ्यात बांधलेले चाळ आपल्याला माहीत होते, पण पायात त्यांनी का चाळ बांधलेले आहेत ते आपण यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी शिंगाला बघा या ठिकाणी काय काय केलेलं आहे.
नाही मारत नाही. शेंब्या गाठलीत, शेंब्या गाठलीत.
हा, काय काय केले?
500 रुपये जोडी.
हा, 500 रुपये जोडीच्या शेंब्या घातलेल्या आहेत. तर एकंदरीतच त्यांनी ही बैल जोडी जी आहे ती कशा पद्धतीनं सजवलेली आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. साहेब, तुम्ही आम्हाला सांगा की बैल जोडी जी आहे ती जोड लागावी यासाठी कशा पद्धतीनं तुम्ही बैलजोडी जी आहे ती, हा,
बोला. बैल जोडी लागायसाठी आम्ही कोल्हापूरनं पांढरा बैल आणलाय.
अरे वा, पांढरा आणि दुसरा खोसा आहे हा.
कोल्हापूरनं कोसा ह्यो गेल्या वर्षी घेतलेला आहे.
हा, बर
ह्यो 61,000ला घेतलेला आहे, ह्यो 65,000ला घेतलेला आहे औंधा.
बर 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 बर. म्हणजे दोन्ही बैलांचे मिळून जवळजवळ 1.25 लाख रुपये झाले. 1.25 लाखाची बैलजोडी घेऊन आपण चिंचणी मायक्काला निघालेला आहे.
जोडी
बर, दुसऱ्या बाजूला ही बैलजोडी सजवण्यासाठी आपण काय काय केलेलं आहे ते सांगा.
बैल जोडी सजवण्यासाठी पायातलं चाळ 1100 रुपयाचे आहेत, गळ्यातलं चाळ 1500 रुपयाचे आहेत, 500 रुपये शेंबे आहेत,
अरे वा, हा, व्हेरी गुड. हा हा ना, हा, अरे वा, हा
फुलं आणि शिंगदोऱ्या 500 रुपयाचे आहेत आणि गजरं 250 रुपयाचे आहेत.
हा, शब्बास, हा हा, 250 रुपयाचे गजरे.
हां, आणि कासरं 500 रुपये जोडीच आहेत.
हा, आणि पुढे सरा. हा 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 हा, 500 रुपये जोडीचे कासरे.
हां,
हा, मग हे सगळं आणण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले? कारण हे एका दिवसात मिळू शकत नाही एवढं चाळ वगैरे.
चाळ बनवलेत ढालगावला,
हा, चाळ ढालगावला बनवले. बर,
ढालगावला बनवलेत. घोंगरी डफळापूरला पायातली घोंगरी कासरं कंड डफळापूरनं आणलेत.
हा हा हा, मग ढालगाव ते डफळापूर जवळजवळ 15 ते 20 किलोमीटर अंतर झालं.
हां,
पुढे जरा. हा, त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा, हे फुलांचा गजरा कुठून आणला तुम्ही?
बर, डफळापूरमधनंच घेतलाय.
हा, आणि हे बाकी हे शिंगाला लावले, ह्याला काय म्हणायचं? हे शेंब्या.
शेंब्या
ह्या शेंब्या कुठून आणल्या?
डफळापूरलाच घेतलेत.
त्या बी डफळापुरातनं घेतल्या. बरं, ह्या बैलांच्या नक्या वगैरे कुठं तोडल्या काय?
हो,
त्या कशा तोडल्या, कुठं तोडल्या?
शेगावचा लव्हार आहे, त्याच्याकडनं माणिक पवार शेगावचा पत्री मारणार आमचा आहे, नाला करणार मारणार, त्याच्याकडनं आम्ही 1200 रुपयाला जोडीला मारून घेतलीत नाला.
हा, बर, हा, हा, बर, हा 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 हा, बर. आणि बैल धुण्यासाठी वगैरे काय केलं यात्रेला निघताना?
बैल नदीत पवनी घातली होती, कोरडा नदीला.
कुठल्या? कोयना नदीला?
कोरडा.
कोरडा नदीला.
हां, कोरडा नदीला बंधाऱ्यात पवनी घालून धुवून सजवलीत.
बर, छान छान छान. हां हां, बरं. त्याच्या कपाळावरती हे काय केले? हे
हे मेहंदी काय लावली.
मेहंदी लावल्या.
हां,
हां, अग मला सांगा, सिनेमातल्या नटीला देखील ज्या पद्धतीनं सजवलं जात नाही अगदी त्या पद्धतीनं या बैलांना सजवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या बैलांचं सौंदर्य जे आहे ते सौंदर्य आपल्या नजरेमध्ये भरतं आणि एखाद्या सिनेमामधल्या हिरोईनला देखील लाजवेल असं जबरदस्त सौंदर्य या बैलाकडं पाहिल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून मी यांना दाद देतो. त्याचबरोबर त्यांच्याकडून त्यांच्या बैलांची, बैलजोडींची आणखीन काय वैशिष्ट्य आहेत ते देखील या ठिकाणी जाणून घेऊयात. चिंचणीला जाण्यासाठी तुम्ही काय तयारी केली ते सांगा, मग याशिवाय आणखीन काय ते वैरण असेल, चारा असेल, त्या संदर्भात सांगा.
चारा 65 पेंडी आणल्या.
बर, 65 पेंडी. हां हां
हां, गाडीला सजवायला झालरचा शो वरला कापड 1500 रुपये आणलेला आहे जयसिंगपूरमधनं.
हां हां, बर, हां हां हां, जयसिंगपूरमधनं झालर आणले. अरे वा. हां, आणि ते छत वगैरे आहे ते कसं तयार केलं?
हां, छत जयसिंगपूरला तयार केला आहे.
छत जयसिंगपूरला तयार केलाय. म्हणजे ओव्हरऑल किती खर्च केला साधारणपणे जत्रेला जाण्यासाठी तुम्ही बैलांची खरेदी करण्यापासून ते या सगळे झालर, हे चाळ, हे घुंगरू किती?
मग 2 लाखाला गेले आमचं बिल.
2 लाखाला गेले. तर म्हणजे हे स्वतः सांगतायत की जवळजवळ 2 लाख रुपये खर्च केलेले आहेत. किती खर्च होते पण चिंचणी मायकाला जाणार म्हणजे जाणार.
जाणार
त्याला म्हणतात नाद. नाद केला पण वाया नाही गेला.
वाया नाही गेला,
काय म्हणायचं बैलजोडे या नाद केला पण <laughs> नाद केला की बादच.
वाया नाही गेला,
अशा पद्धतीने म्हणजे नाद खोळा, कोल्हापुरी भाषेत नाद खोळा आणि जतच्या भाषेमध्ये नाद केला पण वाया नाही गेला. तर अशा पद्धतीनं नादच केलाय. काय करायचंय तो एकदा नादच केलाय आणि ते अगदी वाजत गाजत उत्साहाच्या भरात आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ते चिंचणी मायकाला निघालेले आहेत.
नादच करायचा.
आपण बघू शकता की या ठिकाणी हजारो बैलगाड्या आहेत, पण त्यांची बैलजोडी जी आहे ते मला पटकन या ठिकाणी नजरेला पडली. त्याशिवाय या बैलजोडीचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही बैलजोडी जी आहे ते अवताला खूप चांगले आहे.
हो, अवताला चांगले आहे दोन्ही बी.
बरोबर, अवताला कशी आहे ते सांग. हां बरं, शर्यतीला कधी ही झुकली?
शर्यतीला नाही गाठली कधी.
हां, शर्यतीला कधी नाही घडली. बरं, या बरं बरं, चांगली गोष्ट आहे.
गया गाब घालवायला हे बैल वापरतोय.
तुम्ही यांचा देखणेपणा टिकून राहावा यासाठी काय विशेष प्रयत्न केले?
विशेष प्रयत्न म्हणजे बघूनच घेतला ना बैल बस्तरी ह्यान.
हां बरं, हा खिलार बैल आहे बरोबर, आणि जोडी बैलांची खिल्लारी असं म्हटलं जाते.
होय,
खिल्लारी बैलांचं काय वैशिष्ट्य असते ते सांगा.
खिलार बैल अवताला जातीला चांगला म्हणून खिलार बैल वापरले शेतीला.
शेती करायला पहिला पूर्वी लोकांचा
हा हा हा
पारंपरिक लोकांचाच छंद आहे खिलार बैलांचा.
हा. मग तुम्हाला खिलाराऐवजी जर्सी बैल दिला तर चालेल का?
आवडत नाही, आवडत नाही.
आवडत नाही. म्हणजे खिलारी बैल जो आहे ज्याला जगभरातून मागणी आहे तोच बैल, म्हणजे खिलारी बैल हा अत्यंत देखणा बैल म्हणून जगाच्या बाजारपेठेमध्ये ओळखला जातो आणि त्यामुळे देखणं जनावर जे आहे ते आपल्या दारात असलं पाहिजे, देखणं जनावर आपल्या दावणीला असलं पाहिजे. यासाठी शेतकरी आकाश पाताळ एक करतात, जीवाचा अट्टहास ते करत असतात आणि त्यामुळे त्यांनी ही बैलजोडी जी आहे ती जीवापाड जोपासलेली आहे, तिचा सांभाळ केलेला आहे. आणि त्यांचं देखील म्हणणं हेच आहे की अत्यंत देखणी बैलजोडी जी आहे ती माझ्या दारात असली पाहिजे, माझ्या दावणीला असली पाहिजे. बरोबर. तुमची बैलजोडी बघून पाहुणे रावळे काय म्हणतात किंवा आपले जे कार्यकर्ते आहेत किंवा जे समाज बांधव आहेत ते काय म्हणतात?
असली जोड कायम ठेवू की म्हणते ती आम्हाला.
हां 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 हां. किती वर्षापासून तुम्ही म्हणजे ही बैल वगैरे सांभाळताय का तुमच्याही वाडवडिलांच्या पासून हा पिढी जात?
चांगली पिढी म्हणजे आजोबा पंजोबापासून सांभाळते ती बैलजोडी
म्हणजे बैलजोडी जी आहे ती म्हणजे दावणीला कायम आहे.
कायम.
बरोबर. मग तुम्ही कधी शर्यतीच्या नादाला लागला की नाही? नाही, कधी झोपला नाही शर्यतीला का बरं?
फक्त शेती, शेती भरपूर आहे आम्हाला, त्यामुळे शेती शेती 10 एकर आहे.
हां, किती आहे शेती? बरं. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बैलांचं महत्त्व काय असते सांगा?
शेतीसाठी बैल उपयोगाचा आहे, ट्रॅक्टरच्या शेतीचा उपयोग नाही.
हां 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 हां. मग तुम्ही आधुनिक शेती, ट्रॅक्टर शेती, आधुनिक शेती, ट्रॅक्टर शेती असं काही जे सांगितलं जातं त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
आम्हाला ते दुर्लक्ष वाटतंय, कारण ट्रॅक्टरची शेती कुठलीच बरोबर होत नाही, नांगरट व्यवस्थित होत नाही, पेरणी व्यवस्थित होत नाही.
बरोबर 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 बरोबर.
बैला शेती होती तशी ट्रॅक्टरची शेती होत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. चिंचणी मायक्का जे आहे तो तुमच्या बैलजोडीच्या पाठीशी उभी राहो, तुमच्या बैलजोडीला chinchli मायक्काचा आशीर्वाद मिळो अशी मी mayakka देवीच्या चरणी या ठिकाणी सकल समाज बांधवांच्या वतीनं, देशभरातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आई मायाक्का आपल्या पाठीशी उभी राहो अशी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आई मायक्काला प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत. chinchli मायक्काच्या नावाने चांगभलं.